लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाकीर सौदागर यांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या नेतृत्वात परांडा शहरात प्रचार रॅली काढण्यात आली. येथील टिपू सुलतान चौक येथून रॅलीला सुरुवात झाली. आठवडे बाजार मार्गे रॅली मंडईपेठ या ठिकाणी आली. या ठिकाणी माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी रॅलीला संबोधित केले. पाहूया काय म्हणाले ते.
खरं तर ही निवडणूक आहे असं वाटतच नाही, कारण निवडणुकीसाठी प्रतिस्पर्धी सुद्धा तेवढ्याच ताकदीचा, तेवढ्याच मेहनतीचा आणि तेवढ्याच व्हिजनचा आणि तेवढ्याच पद्धतीनं काम करणारा असला पाहिजे. मला वाटतं ह्या परांडावासियांना मी विचारतो, असा एक तरी नेता जो नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून आम्ही दिलेला आहे, त्याच्या तोडीस तोड एक तरी नगरसेवक किंवा एक तरी नगरसेवक नगराध्यक्ष आहे का? याचा आपल्याला उत्तर हे 2 तारखेला मताच्या रूपात आपल्याला द्यायचं आहे. आलं लक्षात? आपली नगर परिषद झाली, हा तालुका झाला, नगर परिषद झाल्यानंतर ही जी आकडेवारी आहे जो जाहीरनाम्यात आम्ही देतोय 184 कोटी जो आम्ही विकास निधी आणला आणि ज्या पद्धतीनं काम चाललंय, मला आमच्या जिल्हा प्रमुखांनी दाखवलं, शहर प्रमुखांनी दाखवलं, आमचा बाळू की फोटो कुठले व्हायरल करतात, ही फुफुटा उडायला लागला, इथं हे करायला लागलं. अरे आपल्या घराचा 10 बाय 10ची पत्र्याची खोली ठोकताना सुद्धा फुफुटा उडतो. त्याला स्वतःच्या घराची 10 बाय 10ची खोली बांधताना पत्रा ठोकायची सवय नाही. ह्याने कधी सामाजिक काम करावं, ह्याने कधी रस्त्यावर उतरावं? यांनी स्वतःच्या घरात फुफुटा आला तर दारं बंद करून पंखा लावून एसी लावून बसतात. त्यांनी सर्वसामान्य माझ्या शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माझ्या दुकानदाराचं, माझ्या मग गटाराची वास सुटते का, माझा चेंबर कुठं करतो का, माझ्या घरी पाणी येते का नाही, हे कधी बघावं? यांना स्वतःच्या घरचं सुद्धा कळत नाही. यांनी समाजसेवा करायच्या भानगडीत पडू नये ह्या मताचा मी आहे. आणि म्हणून जे काय आता तरुण पोरं सुद्धा उभं राहिले त्याच्यामध्ये, त्यांना एकच माझं आव्हान आहे, अगोदर स्वतःच्या बुडाखालचा अंधार बघा. पहिला आपल्यावर जप्ती येणार आहे, आपल्या घरादाराचा लिलाव होणार आहे. पहिला संसार सांभाळा, पहिला संसार. तुकारामाला सुद्धा वाटलंय, नेटका करावा संसार मग समाजसेवा.
ज्याला स्वतःचं घर नीट चालवता येत नाही त्यानं दुसऱ्याच्या समाजाची सेवा करण्याच्या भानगडीत पडू नये. कारण समोरचं काय घेणार आहे? अरे तुला तुझं स्वतःच कळत नाही, दुसऱ्याचे संसार कसा मार्गी लावणार आहे? आणि म्हणून जाकीरभाई, माझी 5 असू द्या किंवा माझी 10 येऊ द्या, एक जाकीरभाई, माझी जनता आणि तानाजी सावंत संपूर्ण जिल्ह्याला पूर्ण होतं. चिंता करायचं काय कारण आहे? कारण आमचा ध्यास हा विकासाचा आहे. आम्ही कोणावर टीका करण्यासाठी या ठिकाणी आलो नाही. ज्या पद्धतीची अवस्था ह्या परांडा शहराची होती, परांडा शहर आपण म्हणतोय, बाहेरचा येणारा कुठलाही या ठिकाणी आपला नातेवाईक असेल किंवा कुठला व्यापारी असेल ह्याला शहर म्हणत नव्हता. ही वस्तुस्थिती होती आपल्या परांड्याची. आणि म्हणून ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलायचं हे व्रत घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. जर विकास आम्ही करत असू तर मतरूपी दान आमच्या पदरात टाका आणि पुढच्या 5 वर्षात ह्या परांडा शहराचं कशा पद्धतीनं अस्तित्व, एक आगळा वेगळा चेहरा देण्याचं जे काही एक व्हिजन असतं ते आमच्याकडे आहे आणि ते करून मी दाखवतो. त्याचं वचन तुम्हाला आज देतो. आज फोर लेनचे रस्ते चाललेले आहेत, फुटा होणारच आहे, सिमेंटचे रस्ते होत आहेत, एसटी स्टँडचं काम चाललेलं आहे, आज रुग्णालयाचं काम चाललेलं आहे, तहसीलचं काम चाललेलं आहे. हे काय आहे? या चौकापासून तहसीलच्या समोरनं आज तिकडल्या शिवाजी चौकापर्यंत पेठ वाढली. हे कशामुळे वाढली? व्यापार हा एवढा मोठ्या ठिकाणी आपल्या इथं यायला लागला, आज मार्केट चांगलं चालायला लागलं. आणि आमचं व्हिजन जे आहे हे घाणमुक्त स्वच्छ शहर झालं पाहिजे, ऑक्सिजन पार्क सारखं हे शहर झालं पाहिजे. आपल्याला ऐतिहासिक वारसा आहे आपल्या शहराला, तो आपण चांगल्या पद्धतीने जपला पाहिजे. या जाहीरनाम्यात आम्ही काय कामं करणार हे सगळं दिलेलं आहे आणि जे दिलेलं आहे ते आम्ही करून दाखवतोच नाही, करून दाखवलेले आहे. आणि मला परत एक सांगतो, ह्या ठिकाणचं शासनाच्या माध्यमात कुठलं काम बसत नसेल, परत एकदा माझ्या संपूर्ण परांडावासियाला मी शब्द देतो, माझं वचन देतो, जे शासनाच्या माध्यमात काम बसत नाही ते भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून काम करायला मी सक्षम आहे. आमचा शब्द आम्ही पडू देणार नाही, आमचा शब्द आम्ही पडू देणार नाही. आणि म्हणून जसा आम्ही आमचा शब्द पडू देणार नाही तसं 2 तारखेला ईव्हीएमच्या मशीनवरती बटन दाबून तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा. 5 वर्ष कशी सुखाची घालवायची याची जबाबदारी संपूर्ण माझी असेल. तुम्ही कालच्या अतिवृष्टीमध्ये बघितलं असेल, आज शेतकरी माझा पिचलेला आहे, शेतकरी पिचलाय, माझे माझे व्यापारी सुद्धा पिचलेला आहे. ज्या पद्धतीची मार्केटची अवस्था अपडाऊन अपडाऊन होते त्याचा परिणाम माझ्या व्यापारी बंधूवरही होतो, शेतकऱ्यावर झालेला आहे, सर्वसामान्यावरती झालेला आहे. आणि हे खताचे भाव असतील, काही वेगवेगळ्या पद्धतीच्या पेटा असतील, त्यांची काय अवस्था, हे व्यवस्थित करणं. आता लाईटचं बघतोय आपण, 11 रुपये पर युनिट हे सर्वसामान्य दुकानदाराने इथं करायचं, एवढा धंदा होत नाही ऑफ सीझन मध्ये, लाईट बिल आणि बाकीचे टॅक्स भरण्यातच पैसे जातात. आणि म्हणून एक संकल्पना आहे माझी, तुम्ही संधी द्या, वीज बिल मुक्त हे परांडा शहर करून मी दाखवणार. माझ्या एकाही नागरिकाला, मग ती घरगुती वीज असू द्या, ती व्यापाऱ्याची असू द्या किंवा छोट्या इंडस्ट्रीची असू द्या, त्याला 1 रुपयाचं बिल भरू देणार नाही, हे वचन मी तुम्हाला देतो. मग आता समोरचे येतील उद्या काहीतरी बोलतील ह्या माझ्या बोलण्यावर सुद्धा. आहे ना डोक्यात संकल्पना, करून दाखवतो, तुम्ही करून दाखवा. आम्ही आमचं वचन देतोय, तुम्ही तुमचं वचन निभावा, तुम्ही जनतेला समोर या, काय करून दाखवता ते सांगा. किंवा तुमच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत, आतापर्यंतच्या कालावधीत तुम्ही काय केलं हे जनतेलाही माहित आहे. आणि म्हणून आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि काही दिवसापूर्वी आमच्या माझ्या आमदारांच्या सौभाग्यवती काहीतरी आमच्याविषयी टॉन्टिंग केलं. कसं केलं ते तुम्हाला संकल्पना देतो की नाही म्हणे हे विमानतळ इथं करणार होते, त्या विमानात इथं येणार होते, कुठे गेलं विमानतळ, असं मी त्या क्लिपमध्ये ऐकलं व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये. आता मला परत एकदा मला ते रिपीट करावंसं वाटतं. माझी संकल्पना मंत्री असताना आजही आणि भविष्यातही ती संकल्पना मी संपूर्ण देशाच्या पुढे मांडत राहणार आहे आणि आजही राहतोय. कुठली संकल्पना आहे? फार्मिंग एअरपोर्ट आठवत असेल तुम्हाला. भूमला सगळे वकील लोक होती, त्या ठिकाणी माझी चर्चा झाली आणि त्यांच्याशी मी बोलत होतो. लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस आताचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्टेजवरती सुद्धा मी माझी संकल्पना बोलून दाखवली, फार्मिंग एअरपोर्ट. ही संकल्पना काय आहे? ही संकल्पना फक्त शेतकऱ्यांचा, शेतकऱ्याचा मालाची वाहतूक करण्यासाठी असणारं एअरपोर्ट, त्याचा माल हा जगाच्या बाजारपेठेत झाला पाहिजे. आणि मग माझ्या मालाला भाव कमी मिळाला, माझा माल वाहून गेला, त्याला रेटच मिळत नाही, मग शासनाने अनुदान द्या, हे प्रश्नच येणार नाही. ही संकल्पना आहे, त्याचा DPR तयार आहे, तो केंद्र शासनाला सुद्धा मी हा तानाजी सावंत सबमिट केलेला आहे. त्याला डोक्यात ज्ञान लागतं, मनगटात ज्ञान असून चालत नाही. आपल्याला देशासाठी काय करायचं आहे, आपल्याला शेतकऱ्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला पिचलेल्या गोरगरिबासाठी काय करायचं आहे, ह्याच्यासाठी रात्र दिवस जागावं लागतं, ते कागदावर उतरावं लागतं. आणि कागदावर उतरून चालत नाही, ती वास्तवात आणावं लागतं. त्याच्यासाठी हिंमत लागते, त्यासाठी डेअरिंग लागतं, त्याच्यासाठी बुद्धिमत्ता लागते. आणि त्या पद्धतीने मी काम करतोय. तुम्ही बघितलं असेल 2022ला, परत एकदा रिपीट करतो, जे काय आपल्या विरोधात आज एकत्र बसून लढतात, त्यांना कळतंय पण मान्य होत नाही. कुठलं? 2022ला ह्या तुमच्या आमदारानं महाराष्ट्रभर संकल्पना राबवली, माता सुरक्षित घर सुरक्षित, आठवा, राबवली का नाही? राबवली का नाही? आणि भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसा दिवशी तीच संकल्पना हिंदी ट्रान्सलेट करून संपूर्ण भारतभर राबवण्याचा निर्धार भारत सरकारने घेतला. पण आम्ही हा निर्धार 2022ला करून दाखवला. जवळपास 4.5 कोटीच्या माझ्या माता भगिनींची तपासण्या केल्या, त्यांच्यावरती शासकीय मोफत उपचार केले, त्यांना संपूर्ण आरोग्य व्यवस्था पूर्ण केली. ही संकल्पना आज केंद्र शासन घेऊन संपूर्ण भारतभर चाललेलं आहे. मग हे पटत नाही, हे मान्यच करावं लागेल. मी जी संकल्पना राबवली ती आजही कोणी वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा जे काय पद्धतीचं उद्घाटन केलं तेही बघा आणि मी बोलतो तेही चेक करून बघा. आणि म्हणून आज ह्या परांडा शहरामध्ये संपूर्ण वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, मोठी बाजारपेठ आहे, केंद्रस्थान आहे, सेंटर आहे. आज पाण्यानं सगळा प्रभावित झालेला भाग आहे, नदी नाले ओढे अगदी सुजलाम सुफलाम भाग आहे. त्याला चांगल्या नेतृत्वाची आणि रात्र दिवस काम करणाऱ्या नगरसेवक नगराध्यक्षाची गरज होती आहे. आणि म्हणून हे करण्यासाठी, विकासाच्या दिशेनं पाऊल टाकण्यासाठी आज आम्ही एकटी शिवसेना, आमचा नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार आरपीआय, म्हणजे आरपीआय आणि हे ते पहिल्यापासूनच दोघंच आहेत. 2019ला ही दोघंच होती, 2024ला आमदार केलं सुद्धा ही दोघंच होती आणि आज या नगर परिषदेसाठी ही दोघंच आहेत, तिसरा ह्याच्यात मिसळत नाही. कारण त्यांना विकासाचं वावड आहे. त्यांना वाटतं विकास करायचा म्हणजे आमदाराची पत्र किंवा ज्या आमदार निधी किंवा जे काय असेल ते फक्त आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित असलं पाहिजे, दुसऱ्या माणसानं बघायचं सुद्धा नाही त्याच्याकडं. आणि हीच पद्धत आम्हाला ती मोडून काढायची. ह्या ठिकाणी सर्वसामान्य माणूस हा सुखी झाला पाहिजे, त्यांना आपल्याला आपल्या शहराचा अभिमान वाटला पाहिजे. अशा पद्धतीचे ऑक्सिजन पार्क, अशा पद्धतीचं चिल्ड्रन्स प्ले पार्क, अशा पद्धतीच्या गार्डन्स, अशा पद्धतीचा आपला किल्ल्याचा जो परिसर आहे त्या बोटिंग, अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी इतके दिवस होऊन शिवाजी महाराजांचा पुतळा नाही, तो पुतळा तो उभारणं, महात्मा फुलेंचा पुतळा तो उभारणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा तो उभारणं, पुतळे उभारणे हेच काम आहे का? आता ते विचारतील, पुढचा प्रश्न त्यांचा सांगतो लगेच, पुतळा उभारला म्हणजे काही विकास झाला का?
कारण ह्यांना त्या पुतळ्याचं महत्वच कळणार नाही, कारण त्या पुतळ्यापासून आपण आदर्श घेत असतो, आपल्या संवेदना जागृत होतात. ज्या वेळेस आपण ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यापासून जाऊ, ज्यापासून आपण आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून जाऊ, ज्यावेळेस आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून जाऊ, त्यावेळेस आपण आपल्या मनाला चिंतन केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे, आपण इतिहासात गेलं पाहिजे. ह्या लोकांचा आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या देशासाठी त्याग काय आहे. समाजा समाजामध्ये भांडण लावायचं काम नाही करायचं, सगळ्या समाजाला जागृत करण्याचं काम, सुशिक्षित करण्याचं काम आणि समाजामध्ये एक त्यांना स्थान मिळवून देण्याचं काम आज ह्या लोकांनी केलेलं आहे. तो वारसा जपण्यासाठी ह्या पुतळ्याची गरज आहे. आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा कळलं पाहिजे ही घटना कुणी लिहिली, शिक्षणाचं महत्व कोणी सांगितलं आणि स्वराज्याची स्थापना कोणी केली. आणि म्हणून ह्या पुतळ्यांची गरज असते. आज पुढे 2-3 ठिकाणी जायचं आहे, भूमलाही जायचं आहे, पुढे रेणापूरला बी जायचं आहे, अहमदपूरला बी जायचं आहे, सगळ्याकडच्या रॅली आहेत. म्हणून ह्या ठिकाणी सभा असा हा भाग नव्हता. फक्त असं वाटू नये की बाबा आमदार साहेब आले काय बोललेच नाहीत, नुसतं आले, हात जोडले, निघून गेले. पण मला वाटतं आज जे आहे 29 तारीख, ही 2 तारखेच्या वादळापूर्वीची शांतता आहे. ही मतरूपी माझी जी लोक उभा राहिलेले आहेत, माझे शिवसैनिक उभा राहिले, माझा मतदार उभा राहिलेला आहे, ते त्यांच्या कृतीतनं 2 तारखेला तुम्हाला दिसेल. आणि 3 तारखेला सकाळी 8-9 वाजल्यापासूनच 20+1, एकटे एकट्याच नाही बोलत मी, परत समोरच्याला चॅलेंज आहे माझं. 20+1 जकीरभाई, ह्याच्यात एक जर कमी झाला मी गुलाल लावून घेणार नाही. 20+1 21, 21 लोकांना गुलाल लागला पाहिजे. तुम्हाला ह्या ठिकाणी निधीचा लोक म्हणतात महापूर, या अतिवृष्टी झाली लोकांना महापूराचा शब्द माहित नाही, आता आपल्या लोकांना कळा महापूर म्हणजे काय असतो. निधीचा महापूर आणल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार नाही. आज ह्याच्यावर 200-250 कोटी दिसतात 2 वर्षात, आपल्या हातात अजून 4 वर्ष आहेत, गुणिले 2. आज जवळपास अजून जर 500 कोटीचा निधी ह्या ठिकाणी आणला तर माझ्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. आणि ते निधी आणायची जबाबदारी एकट्या तानाजी सावंतची असेल. तुम्ही फक्त खाली काम करा, निधीचं काय आणा, साकडं घाला, साहेब आपल्याला हे पाहिजे. 8 दिवसात 15 दिवसात जर निधी नाही आणून दिला, मी आमदारकीचा राजीनामा देईन. विकासाला निधी कमी पडू देणार नाही. नगर विकास खातं हे आमच्या नेत्याकडे आहे, काळजी करायचं काय कारण नाही.
आलं का लक्षात? त्याच्यामुळं पुढच्या 5 वर्षात माझा परांडा शहर कसं असेल हे चित्र मला दिसतंय आणि वास्तवात तुम्हाला पुढच्या 2 वर्षात दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हेच वचन देतो. मी माझं वचन पूर्ण करतो. 2 तारखेला तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा आणि गुलाल घेऊन आपण आपल्या नेत्याकडे जाऊ आणि त्यांना आपल्या निधीविषयी साकडं घालू. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.